श्री स्वामी समर्थ. आज आपण मिथुन राशीचे लोक कसे असतात, त्यांचा स्वभाव कसा असतो, त्यांची गुणवैशिष्ट्ये काय आहेत ते जाणून घेणार आहोत. मिथुन ही रास, ज्याला इंग्रजीमध्ये जेमिनी असे म्हणतात, तर राशीचक्राच्या बारा राशींपैकी तिसरी रास आहे. मिथुन राशीवर बुध ग्रहाची मालकी आहे व ही वायुतत्वाची रास आहे. हे लोक मनमोहक, आकर्षक असतात. हे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप मजबूत असतात. त्यांच्यात नेहमी काहीतरी नवीन करण्याची उर्मी असते. ग्रीक पुराणानुसार ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलस या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून ह्याचे नाव जेमिनी म्हणजे जुळे. हिंदू पुराणानुसार हे जोडतारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांचे देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासू वृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोद, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती हे दोन महत्त्वाच्या गोष्टी मिथुन राशीमध्ये दिसून येतात. प्रत्येक राशीची स्वतःची कमतरता आणि गुण असतात, ज्यामुळे त्यांचे वेगळेपण सिद्ध होते. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव त्याच्या राशीवर अवलंबून असतो. बारा राशींमध्ये मिथुन ही अशी रास आहे ज्यामध्ये अनेक प्रतिभा आढळून येतात, परंतु त्यांच्यातील काही कमतरतेमुळे हे गुण त्यांना योग्य प्रकारे फुलवू शकत नाहीत. मिथुन राशीचे लोक त्यांच्या बौद्धिक आणि स्वतंत्र विचारांसाठी ओळखले जातात. हे लोक अष्टपैलुत्वामुळे समृद्ध असतात आणि सर्व प्रकारची आव्हाने स्वीकारण्यास तयार असतात. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर का, की, कु, घ, ड, छ, के, को, ह पासून सुरू होते त्यांची राशी मिथुन असते. ज्योतिषशास्त्रामध्ये मिथुन राशी ही तिसरी राशी आहे. या राशीचे लोक जोडीदारासाठी नेहमी शक्तिरूपात काम करत असतात किंवा शक्तिरूपात कायम उभे राहतात. जोडीदाराच्या वाईट काळात प्रत्येक क्षणी सोबत राहतात. कधीकधी घरगुती कारणांमुळे त्यांच्यामध्ये वादही होत राहतात. हे लोक स्वभावाने थोडे गूढ असतात आणि त्यांना पूर्णपणे समजणे कठीण असते. मिथुन राशीचे लोक अतिशय रागीट स्वभावाचे असतात आणि त्यांना राग आला की काहीच सांगता येत नाही. लोकांमध्ये त्यांचा चांगला प्रभाव असतो. या राशीचे लोक खूप रोमॅन्टिक सुद्धा असतात. त्यांची भाषा शैली ही अप्रतिम आहे. हे लोक आनंदी आणि हुशार असतात. ते आपले काम मोठ्या कार्यक्षमतेने पूर्ण करतात.
मिथुन राशीचे लोक कलात्मक क्षेत्रात चांगली कामगिरी करतात. मिथुन राशीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व कसे असते तर हे लोक मनमोहक, आकर्षक आणि मृदुभाषी असतात. ते शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आतून खूप मजबूत असतात. त्यांच्यात नेहमी काहीतरी नवीन करायची उर्मी असते आणि हे लोक कोणत्याही एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाहीत. त्यांना त्यांच्या कामाचा लवकरच कंटाळा येतो, कारण त्यांचे मन सतत बदलत असते. हे लोक बौद्धिक गोष्टींना जास्त महत्त्व देतात. त्यांच्यासाठी संवाद खूप महत्त्वाचा आहे. मिथुन राशीचे लोक अष्टपैलू असतात. मोकळे विचार आणि जिज्ञासू स्वभाव ही त्यांची ओळख असते. हे लोक सर्व प्रकारच्या षडयंत्रापासून स्वतःला दूर ठेवतात. त्यांची मनस्थिती सतत बदलत असल्यामुळे ते कोणत्याही एका निर्णयावर ठाम राहत नाहीत. निर्णय घेणे त्यांना कठीण जाते. कधी एखाद्या गोष्टीसाठी होय म्हणतील आणि कधी नाही, असा त्यांचा द्विधा मनस्थितीचा स्वभाव असतो. मिथुन राशीचे आरोग्य. मिथुन राशीचे लोक तेजस्वी डोळ्यांचे असतात आणि त्यांच्या शब्दांनी लोकांना आकर्षित करतात. दिसायला हे लोक दुबळे आणि सरासरी उंचीचे असतात. हे लोक आपल्या व्यक्तिमत्वाने कोणालाही आकर्षित करतात. मात्र या राशीच्या लोकांना अनेक आजार आणि आरोग्य समस्यांना सामोरे जावे लागते. मिथुन राशीचे दोष. तर या राशीचे लोक एका गोष्टीवर जास्त काळ लक्ष केंद्रित करू शकत नाही. त्याशिवाय हे लोक इतरांना स्वतःच्या फायद्यासाठी वापर करण्यास मागे पुढे पाहत नाहीत, म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवणे धोकादायक आहे. प्रेमाच्या बाबतीत हे लोक स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत आणि विचार न करता कोणत्याही नात्यात उडी घेतात. तर पाहूया मिथुन राशीच्या पंधरा खास गोष्टी. एक, राशीचक्रातील ही तिसरी रास. राशीचे चिन्ह तरुण युगल आहे. ही द्विस्वभावाची रास आहे. दोन, मृगाशीर्ष नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात स्वामी मंगळ शुक्र आहे. मंगल शक्ती आणि शुक्र माया आहे. तीन, मंगळ आणि शुक्राची युती असल्याने स्त्रियांना आजाराचे निदान करण्याची अद्भुत क्षमता असते. चार, ही रास असलेल्या व्यक्तीच्या मनात प्रेमभावना अधिक असते. जोडीदारासाठी महत्त्वाचा आधार असते. घरगुती कारणावरून अनेकदा यांच्यात तणाव निर्माण झालेला दिसून येतो. पाच, या राशीच्या व्यक्तींना वाहनांची चांगली माहिती असते. नवनवीन वाहने आणि भौतिक साधनांचे खूप आकर्षण असते. घरगुती सजावटीवर अधिक भर असतो.
सहा. गुरु आकाशाचा राजा आहे तर राहू गुरुचा शिष्य. दोघे मिळून या राशीच्या व्यक्तींच्या ईश्वरीय शक्तींना वाढवतात. सात. मंगळामुळे अशी व्यक्ती वचनांची पूर्तता करण्यास कटिबद्ध असते. आठ. जर कुंडलीत राहू शनी एकत्र असतील तर व्यक्तीची शिक्षा आणि शिक्षण वाढते. या लोकांना शिक्षण क्षेत्र, वीज किंवा पेट्रोल, वाहन क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा असते. नऊ. ब्रह्मांडाविषयी जाणून घेण्याची मिथुन लोकांमध्ये क्षमता असते. दहा. आखलेल्या रेषेत राहून काम करणारे हे लोक असतात आणि आयुष्यभर लाभ प्राप्त करतात. व्यक्ती सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये सतत व्यस्त राहतो. अकरा. कुंडलीमध्ये गुरु आणि मंगळ एकत्र असतील तर व्यक्ती स्वतःच्या कार्यक्षेत्रामध्ये उच्च पद प्राप्त करतो. बारा. हे लोक स्वतःच्याच विचारांमध्ये गुंग असतात. मिथुन राशी पश्चिम दिशेची प्रतीक आहे. राशी स्वामी बुध आहे. तेरा. या लोकांमध्ये दूरदृष्टी, बहुमुखी प्रतिभा आणि चातुर्याचे कार्य करण्याची क्षमता असते. चौदा. या लोकांना बुद्धीला चालना देणाऱ्या कामामध्ये यश मिळते. पंधरा. मिथुन राशीचे लोक हे पत्रकार, लेखक, विविध भाषांचे ज्ञान असणारे आणि योजनाकार असतात. मिथुन राशीचा शुभ अंक आहे पाच, चौदा, तेवीस, अडतीस, एक्केचाळीस आणि अडुसष्ट. मिथुन राशीसाठी शुभवार हा बुधवार आहे. त्यांच्यासाठी शुभरत्न हे पन्ना आहे. त्यांचा शुभ रंग पिवळा, हिरवा व नारंगी आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या स्वभावाशी मिळते जुळते गुण दिसले का ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.